अहिल्यानगर महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकींच्या करता राज्याच्या सगळ्या बैठकांच्या बाबतीमध्ये सुरुवात झालेली आहे आणि ह्या बाबतीमध्ये देखील आज महानगरपालिका दृष्टिकोनातून एक प्राथमिक बैठक, म्हणजे फक्त एक यादी तयार करण्याचं काम आज करण्यात आलेलं आहे. त्याच्याकरता अध्यक्ष सन्मान्य बारसकर साहेब यांनी संपूर्ण यादी आज तयार केलेली आहे आणि याचा आढावा किंवा राज्याचा आढावा हा मंगळवारच्या दिवशी मान्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार साहेब हे त्याचे संपूर्ण आढावा घेणार आहेत, संबंध राज्याचा घेणार आहे आणि त्याचबरोबर ना आपल्या महानगरपालिकेचा देखील आढावा तो घेतला जाणार आहे. आणि त्याच्याकरता कुठेतरी ही यादी तयार करण्याचं काम, इच्छुक कुठल्या कुठल्या भागांमध्ये कोण कोण आहेत, कुठल्या प्रभागामध्ये कोण कोण आहे, अद्यापपर्यंत असं पाहिलं गेलं तर कुठल्याही प्रकारचं अजून चित्र हे स्पष्ट नाही, कारण अजून मतदार याद्या तयार होणं किंवा त्याच्यामध्ये कुठल्या प्रभागामध्ये कोणतं आरक्षण असणार आहे ही अजून वास्तविकता अजून कुठल्याही उमेदवारासमोर नाही आहे. पण अजून कुठला कोणता उमेदवार कुठे येईल, कोणाच्या विरोधात येईल अजून कोणी सांगू शकणार नाही. त्यामुळे प्राथमिक चर्चा आज कुठेतरी उमेदवारांसंदर्भात या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रभागातनं मोठ्या संख्येने आज इच्छुकांची आपल्याला कुठेतरी यादी पाहायला मिळाली. हे संपूर्ण आरक्षण झाल्यानंतर, मतदार झाल्यानंतर राज्याचे काही नेते मंडळी देखील या ठिकाणी येतील. मग त्या संपूर्ण मुलाखती प्रत्येक उमेदवार कोण असणार आहे ते उमेदवाराशी देखील चर्चा करण्याचं काम हे राज्यातले हे नेते मंडळी ज्यावेळी इथे येतील ते केलं जाईल. पण त्याच्या अगोदर कुठेतरी एक प्राथमिक अंदाज ह्या राज्याच्या वतीनं घेतला जाणार आहे आणि त्याच्याकरता कुठेतरी तयारी ही आज कुठेतरी अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे.